नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे दुधी भोपळ्याच्या वड्या. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या वड्या बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या पॉटमध्ये कोथिंबीर घेतली आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या, कढीपत्त्याचे पानं, आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या आणि अद्रकचे चार ते पाच छोटे तुकडे. हे आपल्याला मिक्सरला असं वाटून घ्यायचं आहे. हे आपण असं वाटून घेतलेलं आहे. आणि इथे आपण दुधी भोपळा घेतला आहे एक पाव, हा आपण धुवून घेतलेला आहे आणि याची आपल्याला अशी साल काढून घ्यायची आहे आणि हा किसून घेणार आहोत. तर असं आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. तर नक्की करून बघा, या पद्धतीने बनवल्यास ही भोपळ्याची वडी खूप छान होते. तर इथे भोपळा किसून झाला. यात आपण आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर जे बारीक केलं आहे ते घातलेलं आहे. धनेपूड घालायची एक टीस्पून, चवीप्रमाणे मीठ, जिरेपूड दोन टीस्पून, तीळ एक टेबलस्पून, ओवा एक टीस्पून, बेसन घालायचं आहे एक वाटी, तांदळाचं पीठ दोन टेबलस्पून. आणि हे सगळं असं छान मिक्स करून घ्यायचं आणि याचा सैल असा डो तयार होतो. यात आपल्याला पाणी घालायची गरज नाही, याला पाणी सुटतं. तर इथे आपला हा डो तयार झाला आणि याचे आपल्याला असे मुटके बनवायचे आहेत असे, आणि हे आपण वाफवून घेणार आहोत. तर हे असे रोल आपण हे बनवले आहेत. चाळणीला आपण तेल लावलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे ठेवून वाफवून घ्यायचे आहे. तर वाफवण्यासाठी आपण भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर पाण्यावरती आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे, याच्यावर झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिट हे वाफवून घ्यायचे. तर इथे पाणी ठेवलेलं आहे आणि पाणी गरम झाल्यानंतर आपण हे असे पाण्यावरती ठेवले, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे वाफवून घ्यायचे. तर इथे दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत आणि हे छान वाफवले गेले आहेत आणि आपण हे काढून घेणार आहोत. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. तर सोपी रेसिपी आहे आणि चवीला पण छान होतात या दुधी भोपळ्याच्या वड्या. तर नक्की करून बघा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या वड्या कापून झालेल्या आहेत आणि आपण या तळून घेणार आहोत. तर इथे तेल छान गरम झालेलं आहे आणि या तेलामध्ये आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही साईडनी छान गोल्डन ब्राऊन आपण या होऊ देणार आहोत. तर नक्की करून बघा, सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान होतात. आणि आपण ह्या रस्सा बनवून त्याच्याबरोबर भाजीसारख्या पण सर्व करू शकतो. तशा खायला पण या खूप छान लागतात. तयार झाल्यानंतर आपण या सॉस, चटणी याच्याबरोबर सर्व करू शकतो. तर इथे आपल्या या दुधी भोपळ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील.